वक्फ बोर्ड आपल्या देवस्थानच्या जागांवर दावा ठोकताय नितेश राणे यांचं वक्तव्य आमच्याजवळ असलेली माहिती होती ते आम्ही लोकांसमोर आणली हा फार मोठा धोका आहे वक्फ बोर्ड कायदा आपल्या देशात आहे तो आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत सुदैवानं देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी सरकार आहे राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असतं तर एवढ्या जिल्ह्यातील पन्नास ते साठ टक्के जमीन यादीप्रमाणे एकशे छप्पन ठिकाणची जागा देऊन टाकली असते जिल्ह्यातील एक खासदार आणि तिन्ही आमदार हिंदुत्ववादी विचाराचे आहेत अन्यथा वक्फ बोर्ड दावा केलेली जागा एवढ्यात देऊन टाकली असती तसेच आधीच्या पलीकडे केली आहे का तेही आम्ही तपासणार आहोत नागरिकांनी याबद्दलची सविस्तर माहिती घेणं गरजेचं आहे हे मोठं षडयंत्र आहे यामधून हिंदू समाजाला आपल्या देशातून कमी कसं करता येईल याचा प्रयत्न आहे आमचं केंद्र सरकार असेपर्यंत जिल्ह्यातील नागरिकांना शब्द देतो एक इंच ही जागा वक्फ बोर्डाला देणार नाही वक्फ बोर्डानं आपल्या देवस्थानच्या जागेवर दावा ठोकण्याची हिंमत केली असेल तर सिंधुदुर्गातील हिंदू समाजानं यांचा डाव मोडून काढण्याची हिंमत केली पाहिजे आज आपल्या वाकड्या नजरेने पाहण्याची करत असतील तर उद्या आपल्या राहत्या घरांना ही लोक सोडणार नाहीत त्यामुळे या सर्व बाबींचा वक्फ बोर्ड कायद्यामध्ये तरतुदी की यांची मुजोरी मोडून काढण्याचे प्रयत्न करणार देशात रेल्वे डिफेन्स नंतर वक्फ बोर्डकडे सर्वात जास्त जमिनीत ताबा केलाय आज आपले एक एक देवस्थानवर ताबा ठोकण्याचा दावा ते करत असून उद्या आंगणीवाडी देवस्थान कुणकेश्वर देवस्थान रामेश्वर देवस्थान यावर देखील दावा ठोकू हो शकतात आपल्या देशात हिंदुत्ववादी विचारांचं सरकार असल्यामुळे आम्ही जागृत असूनही लोक आता तेवढी हिंमत करू शकणार नाहीत आम्ही असं कुठलंही इस्लामिक आक्रमण सहन करणार नाही बघा आम्ही जी काय माहिती काढलेली जी काय माहिती गोळा केलेली त्या अनुसार ती माहिती लोकांच्या समोर आणली होती हा एक फार मोठा धोका आहे वक्फ बोर्ड सारखा हा जो काही कायदा आहे काय जो बोर्ड आहे तो आपल्या देशामध्ये आपल्या देशाला इस्लामिक राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून पाऊल टाकण्यासाठी हे सगळे प्रयत्न हे लोकांचे चालू आहेत सुदैवाने आज आपल्या देशात आणि राज्यात हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे हिंदुत्ववादी विचाराचे प्रधानमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत तुम्ही विचार करा अगर महाविकास आघाडीचं सरकार असतं तर आत्तापर्यंत आपल्या सिंधुदुर्गाचे पन्नास साठ टक्के जमिनी किंवा एकशे छप्पन जे आपण ते त्या बोर्डला देऊन पण टाकले असते आज जिल्ह्याचे तिन्हीचे तिन्ही लोकप्रतिनिधी जिल्ह्याचे खासदार हे सगळेचे सगळे महायुतीचे आहेत हिंदुत्वादी विचाराचे आहेत आणि म्हणूनच लोकांनी ह्या जा जनजागृती करावी असलेली आपली जमीन जे काय यादी त्या यादीमध्ये आलेली आहे आता त्या यादीच्या पलीकडे काय हे लोकांनी मस्ती केली आहे काय तेही आम्ही तपासू पण असलेली बद्दल माहिती घ्यावी कोण कुठल्या कागदावर तुमची सही घेत घेत आहेत ह्या गोष्टीवर लक्ष घालावं संबंधित ग्रामपंचायती संबंधित अधिकारी ग्रामसभेमध्ये कुठले कुठले ठराव होत आहेत ह्याहीबद्दलची माहिती घेतली पाहिजे तरच ह्या सगळ्या बाबतीचा विचार करायला पाहिजे कारण का हे फो मोठं जे षडयंत्र आहे त्या षडयंत्रामध्ये हिंदू समाजाला आपल्या या देशामध्ये कमी कसं करायचं आकडा कशी कमी कसा कमी करायचा यावर हे सगळ्या गोष्टी प्रयत्न असल्यामुळे आपण जनता म्हणून नागरिक म्हणून सिंधुदुर्गच्या जनतेने सतर्क राहिलंच पाहिजे मी जिल्ह्याच्या जनतेला विश्वास देतो आम्ही आमचं सरकार आम्ही लोकप्रतिनिधी आमचं केंद्र सरकार असेपर्यंत तुमच्यात एकही इंच जमीन आम्ही वख बोर्डला द्यायला देणार नाही एवढं शब्द मी जिल्ह्याच्या जनतेला देतो देवस्थानची जागा यामध्ये जास्त प्रमाणात आहे आतऱ्यामधील जागा जास्त आहे बघा हाच तो मोठा धोका आहे म्हणजे आज आपल्या ज्या देवस्थानाकडे आपण सगळ्या आस्थेने पाहतो म्हणजे मुंबईपासून ते कोकणापर्यंत देवस्थानाच्या छोट्या मोठ्या सगळ्या पूजेला आपण आवर्जून उपस्थित राहतो या सगळ्या देवस्थानावर पण दावा ठोकण्याची हिंमत या वक्फ बोर्डने केलं असेल तर ह्यांची हिंमत मोडण्याचं काम सिंधुदुर्गाच्या हिंदू समाजाने केलंच पाहिजे आज आपल्या देवाकडे मंदिरांकडे हे वाकड्या नजरेने पाहण्याची हिंमत करत असतील तर उद्या आपल्या राहत्या घरांकडे पण हे लोक हे लोक सोडणार नाही म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये अभ्यास करून मी ही संबंधित प्रशासनाशी बोलणार आहे पोलीस खात्याशी बोलणार आहे जेणेकरून अशी ही जी काय मस्ती सुरू केलेली आहे या हिंमत ही हिंमत कशी तोडता येईल यावर निश्चित पद्धतीने पावलं उचलली जातील एवढा विश्वास जिल्ह्याच्या जनतेला देतो आमच्या केंद्र सरकार म्हणजे आदरणीय मोदी साहेबांच्याच सरकारने वक्फ बोर्ड या कायद्यामध्ये अमेंडमेंट सुचवलेले आहेत ज्याच्यामुळे हे जे काय यांची मुजोरी आहे हे जे काय जसं न सांगता कोणाची ही जमीन घेणं कुठलाही कोणालाही अपील करण्याची मुभा नाही आता तुम्हाला आश्चर्य वाटेल देशामध्ये रेल्वे आणि डिफेन्स नंतर वक्फलाकडे सर्वात जास्त जमिनी आहेत त्यांनी सर्वात जास्त जमिनीवर ताबा केलेला आहेत अहो आज आपल्या एक एक देवस्थानावर ताबा ठोकायला सुरू केलेला आहेत उद्या आपल्या अंगणेवाडीच्या मंदिराकडे करतील उद्या कुणकेश्वरवर करतील कुठेही या लोक नजर फिरवतील ना रामेश्वरवर करतील मंदिराकडे करतील कुठेही नजर फिरवतील ना म्हणून अशा पद्धतीचा म्हणून आपल्या म्हणून मी सुरुवातीला बोलला आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला हिंदुत्वानी विचारायचं केंद्र आणि राज्य सरकार असल्यामुळे हे लोक आता जास्त हिंमत करू शकणार नाही आम्ही जागृत आहोत आम्ही सतर्क आहोत आणि आम्ही असा कुठलाही इस्लामिक आक्रमण आपल्या देशावर सहन करणार नाही